वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना आहेत त्या योजना करण्याची संधी सगळ्यांनाच होती, मात्र विरोधी पक्षाला त्या संधीचा फायदा घेता आला नाही. आमच्या सरकारनं सुरू केलेल्या योजना जनतेला आवडल्या आणि म्हणूनच राष्ट्रीय लोकशाही आघाडीला मोठ्या प्रमाणात मतदान झालं. हे वास्तव विरोधी पक्ष स्वीकारत नाहीत, अशी टीका मुख्यमंत्र्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केली. निवडणुकीत हरल्यानंतर मोकळ्या मनानं पराभव स्वीकारून आत्मपरीक्षण करता आलं पाहिजे, मात्र विरोधी पक्षाकडून असं काही होताना दिसत नाही, असं मुख्यमंत्री म्हणाले.
जो जीता वही सिकंदर. हारल्यानंतर, पराभव झाल्यानंतर पराभव स्वीकारता आला पाहिजे, मोकळ्या मनानं आपल्या चुका कबूल केल्या पाहिजेत, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. पण आत्मपरीक्षण करणं हे आमच्या विरोधी पक्षाला मान्य नाही. खऱ्या अर्थानं या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना आहेत, या योजना करण्याची संधी सगळ्यांनाच होती. त्यांची सरकार होती तेव्हा त्यांनाही होती, त्यांनी केल्या नाहीत. आम्ही योजना केल्या त्या लोकांना आवडल्या आणि लोकांनी आम्हाला मतदान केलं, त्यावर लोकांना दोष देण्याचं कारण काय?